व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वाजले सकाळची सहाला पाच मिनिट कमी आहेत. मी उठून पंधरा मिनिट झाले, फ्रेश झाले. बाहेरचं वातावरण दाखवते. आज सकाळी मी स्वयंपाक किती ते किती टायमात करते ते दाखवणार आहे, कारण रुटीनचा व्हिडिओ खूप दिवस झाला केलेलाच नाही, जमतच नाही. हे फॉल बिडिंगसाठी साड्या आहेत. इकडे ह्या साडीचे ड्रेसेस शिवणं चालू आहे. आणि हे अशी रूम आहे माझी. इकडे सगळे शिलाईचं जे काय आहे थोडंफार तिथं ठेवते. इकडे कपडे काढून ठेवले होते इस्त्रीसाठी. चला किचनमध्ये. किचनमध्ये हे असे फळं ते असे ठेवलेले आहेत. नारळ पाणी आणलं आहे आणि कुकर लावलं आहे. बटाट्याची भाजी, पीठ मळणार आहे. मीठ आणि चपाती हे ह्याचं गव्हाचं पीठ आहे. इकडं दूध काढून ठेवलं आहे, अलाराम वाजतोय सारखा. आणि इकडं फळं आणि भाज्या ठेवल्या आहेत, शिमला मिरची आणि हे. आणि ह्या थोड्याशा चपात्या जास्त केल्या होत्या, कारण ह्याचं मला काय बोलतात मलिदा किंवा लाडू बोलतो ना, ते चुरायचं आहे. काल केलेलं आहे, मिक्सरमधून काढायचं, चुरायचं, गूळ आणि तूप टाकून छानसे लाडू करायचे. इकडे बटाटे लावले, सुकी बटाट्याची भाजी किंवा मूग टाकून भाजी अशी करणार आहे. हे पीठ मळून घेते पटपट मी. अलाराम असतो ह्या बाजूचे माझ्या अशी मांडलीतली भांडी तर पाहिलं की मला भारी मस्त वाटतं. चला आत्ता हे शिट्टी होईल, पाणी घेते आधी मी. पातेलं आहे, पातेल्यामध्येच पाणी घ्यायचं असतं. पीठ मळायला ग्लास किंवा तांब्या वापरायचा नसतो, कारण आपण त्याच्याने पाणी पितो तर कधी कधी चुकून ते ग्लास तांब्या उष्ट राहू शकतात. इकडे नळ चालू आहे, थोडेसे भांडे आहेत. असे पीठ मळून घेते मी.
पीठ मळून झालं आहे गव्हाचं पीठ आणि तेलाची मिळी अशी ठेवून देते आणि आता इथं आवरून घेते पटकन. गरम पाणी करायला ठेवलं आहे, लिंबू पिळून घेतले, गरम पाणी पिते सकाळी लिंबू आणि गरम पाणी. आणि इकडे बदाम भिजवून ठेवलेत एकेकाला तीन तीन चार चार असे. बटाटे उकडून झाले, कांदा काढला इकडे आणि ऑलरेडी हा थोडासा चिरून ठेवलेला आहे, हा कमी पडेल म्हणून अजून चिरून घेते. चला आता पटकन फोडणी देऊन देते भाजीला. तेल थोडंसं कमीच वापरते मी. मोहरी टाकते, जिरे डब्यातले संपलेत, जिरे काढावं लागतील पटकन. हे असं होतं कधी कधी घाईमध्ये. हे चिरलेला कांदा आणि इकडे बटाटे सोलून ठेवलेत. हा कांदा सगळा, कढीपत्ता, कांदा, हिरवी मिरची सगळंच आता एक सोबत टाकून घेते. सुकी बटाट्याची पिवळी भाजी. चम्मच कोणता, हां हा चम्मचाचा. थोडीशी हळद, याच्यात थोडंसं मीठ टाकते, पटकन कांदा परततो. हिंग घेते. ही आता पटकन होणारी भाजी आहे म्हणून, नाहीतर दुसऱ्या भाज्या असतील निवडून ते आधीच ठेवते किंवा रस्सावाले मसालेवाले असतील तर त्याला थोडासा वेळ लागतो. त्यात इकडं परत आज भाजी थोडीशीच करायची, कारण मोठी मुलगी काहीतरी वेगळं करणार आहे दुपारी असं सांगितलं. हे वाफे कांदा वाफेपर्यंत बटाटे चिरून घेते. टाईम टेबल बनवून काम करावं लागतं तरच काम होतात. आता हे कॅमेरा एका हातात आहे म्हणून मी असे चिरायला लागले, नाहीतर पटपट होतं चिरून. चला भाजी पटकन परतून होईल.
आणि किती वाजले दाखवते मी तुम्हाला. बरोबर सव्वा सहा, म्हणजे मला वीस मिनिट लागले पीठ मळायला, भाजी करून घ्यायला. आता चपात्याला सुरुवात करते. चपात्याला नाही म्हणलं तरी पंधरा सोळा मोठ्या चपात्या असतात माझ्या. एक चपाती तुम्हाला दाखवते मी, ही जी लाडूसाठी केलेली, ही अशी घडीची चपाती असते. पटकन करून घेते आता. ही अशी इतकी चपाती मोठी असते आणि लोखंडाचा तवा आहे. इकडे पाच सहा चपात्या करून झालेत. माझ्याच हातात कॅमेरा आहे, त्यामुळं मला लाटताना दाखवायला जमणार नाही आहे आणि मी स्टँड घेतलेलं नाही. सहज आज म्हणजे चला रुटीन दाखवूया. आणि स्वयंपाकाला माझ्याकडे कोणी आहे का मदतीला, तर कुणीच नाही आहे. मध्ये मी ट्राय केले होते, पण त्यांचा बनवलेला स्वयंपाक मुलींना जमलाच नाही. आमच्याकडे भाकरी आणि ह्या चपात्या ह्या अशा वेगळ्या असतात. तर इकडे करण्याची पद्धत वेगळी, रोटीसारखे करतात. आणि इकडं बाजूला दूध ठेवलं आहे, ते आपोआप थोडंसं ह्या ह्याच्याने गरम होऊन जातं. चला मी पटपट करून घेते. हे बघा, चपात्या करून झालेत. ह्या डब्यात चपात्या ठेवले, भाजी इकडं दूध ठेवलं आणि हे दूध चपाती केळी सर खाऊन जातात. बटाट्याची भाजी, सलाडमध्ये गाजर आणि ह्या दोन चपात्या, परत ह्या दोन चपात्या. आणि असं हा किचन माझा स्वच्छ करून पण झालं आहे. इकडे भांडे आहेत, मदतीला जे आहेत त्या करतात. असं रुटीन असतं एका तासामध्ये. आता ही बेडरूम आवरून घेते आणि मला बाहेर जायचं आहे, त्यासाठी ड्रेसेस काढायचे. आता जो दिसेल तो काढावा लागेल मला, अंधार आहे. जो घालायचा तो ड्रेस इथं ठेवला आहे. पटपट पटपट आवरून घेते. ह्या ब्लाऊज रेडी आहे आणि हा बॅग पण रेडी करून ठेवला. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आजचा फक्त रुटीनचा होता, म्हणजे मी कमी वेळेमध्ये कसा स्वयंपाक करते.